नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, आजचा खतरनाक व्हिडिओ आहे. ठीक आहे, जेन झेस्ट नावाची एक कन्सेप्ट आहे, म्हणजे शाळेतल्या पोट्याचे जे नवीन जनरेशन आहे त्याला जेन झेस्ट म्हणते. आणि या जेन झेस्टनं तहलका मचून टाकला नेपाळमध्ये. नेपाळच्या आंदोलनावर काही लोकांना आनंद झाला भारतातल्या, पण काही राजकारणी लोकांचे मन असे धकडफकड करून राहिले का उद्या जर साले भारतातले जवान पोट्टे रस्त्यावर उतरले तर आपले नाही सोले सांडवले काहीच नाही. आणि मजाक नाही करत, भारत हा संविधानावर चालणारा देश आहे. आपण जगाले बुद्ध दिला, युद्ध नाही दिलं. पण नेपाळसारखी परिस्थिती भारतात येऊच नाही याच्यासाठी भारतातले राजकारणी तसे वागत आहे का हे बी पाहणं गरजेचं आहे. भारतातले लोक अशी ऍक्शन घेईन का नाही हे मी सांगू शकत नाही, पण लय लोकांची आता फाटून हातात आली आहे. कारण भारताच्या आजूबाजूच्या 3 देशामध्ये सत्ता पलट झाला आणि तो सत्ता पलट जवान पोट्यानं केला. हे 3 सत्ता पलट याच्यावर आपण येऊ नेपाळवर, पण 3 सत्ता पलट झाले त्याच्यातला ह्या पहिला सत्ता पलट आहे. ठीक आहे, ह्या पहा, हे 3 देशाचे 3 सत्ता पलट आपण इथं पाहत आहे. आता ह्या सत्ता पलट कुठचा, ह्या सत्ता पलट आहे. ठीक आहे, ए भाऊ, ह्या सत्ता पलट आहे आता सध्याचा नेपाळ, त्याच्यानंतरचा ह्या सत्ता पलट आहे, ठीक आहे, बांगलादेश, आणि त्याच्यानंतरचा ह्या सत्ता पलट आहे. ठीक आहे, हे 2 वर्षाच्या आत कोरोना नंतर झालेले सत्ता पलट आहे श्रीलंका. ठीक आहे, आपल्या आजूबाजूचा जो देश आहे त्याच्यात जवान पोट्टे रस्त्यावर उतरले आणि पुरा, ठीक आहे, नेपाळ 2 दिवसात सत्ता पलटून टाकली जवान पोट्यानं, शाळेतल्या पोट्यानं. पोट्याले हे करा काऊन लागलं, का कारण होतं, तर त्याचं कारण मी सांगणार आहे. आणि हे 3 देशात सत्ता पलट काऊन झाला त्याचं कारण हे आहे का देशात वाढलेली प्रचंड महागाई, लोकांकडून घेतलेला प्रचंड टॅक्स, त्याच्यानंतर राजकीय लोकांचा भ्रष्टाचार आणि त्याचे राजकारणात गेल्यानंतर त्याची लाईफस्टाईल राजकारणात गेल्यानंतर कशी सुधारली, त्याच्यानंतर त्यानं कसा पैसा कमावला बमाड आणि यायचे पोट्टे फॉरेनमध्ये शिकत आहे, त्याच्यानंतर राजकारणी लोकांकडे एवढा गलेलट्ट पैसा कसा आला, म्हणजे व्यवस्थेत वाढलेला प्रचंड भ्रष्टाचार, लोकांच्या सेवेकडं म्हणजे राजकारण हे लोकांच्या सेवेसाठी असलं पाहिजे, लोकांच्या कल्याणासाठी असलं पाहिजे, लोकांच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजे. पण ह्या लोकांना सरकारच्या विरोधातले निर्णय घेतले, महागाई आकाशाने भिडून गेली, यायचे पोट्टे फॉरेनमध्ये शिकून राहिले आणि त्याच्यामुळे लोकायले आरोग्याच्या सुविधा नाही, लोकायले शिक्षणाच्या सुविधा नाही, लोकायले धडानगतीचे रस्ते नाही, अमाप टॅक्स हपकारते, ठीक आहे, सरकारी नोकऱ्या नाही, लोकायले रोजगाराचे साधनं उपलब्ध करून द्यासाठी सरकार काही प्रोव्हिजन करत नाही राहिली, भ्रष्टाचार करते तर चीप अटक करत नाही. ठीक आहे, हे सगळं तमाशे यायच्या देशात चालू होते. या पोट्ट्यानं रस्त्यावर येऊन पुरी सत्ताच पालटून टाकली. मग ते बांगलादेशची असो, श्रीलंकेची असो का नेपाळची असो, हे मागच्या 4 वर्षात झालेले आपल्या आजूबाजूले बदल आहे. भारतात असं होईन का असे अनेक लोक तर्कवितर्क लावून आहे, पण राजकारणी लोकांची फाटून हातात आली आहे. आणि जर नेपाळमध्ये झालं, ठीक आहे, मी हिंसेचं समर्थन करत नाही, पण नेपाळमध्ये झालं ते अत्यंत वाईट झालं. नेपाळमधला जो प्रोटेस्ट आहे तो योग्य का अयोग्य? तर लय लोक म्हणे फक्त सोशल मीडियाचे चॅनल बंद केले म्हणून पोट्टे रस्त्यावर आले. तर देशाचा मीडिया बी विकला गेला, जसा भारताचा मीडिया विकला गेला, ठीक आहे, जसा गोदी मीडिया आहे भारताचा तसा नेपाळचाही मीडिया विकला गेला होता. तिच्या पोट्यानं मीडियाले सुद्धा माचीची काडी लावून दिली. मी हिंसेचं समर्थन करत नाही, पण एखादी गोष्ट डोक्याच्या वर झाल्यावर का होते? 8 सप्टेंबर 2025 ले जनरेशन झेस्ट म्हणजे जेन झेस्ट नावाचे एक म्हणजे युथ पोट्टे, पुरे शाळेतले पोट्टे, 11वी 12वी 8वी 9वी 10वी कॉलेजचे पोट्टे पुरे रस्त्यावर उतरले नेपाळच्या. काऊन उतरले? तर 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, ठीक आहे, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, जे चायनाचं ट्विटर, असे 26 प्लॅटफॉर्म, ठीक आहे, गव्हर्नमेंटनं बंद केले नेपाळच्या. काऊन बंद केले? का कारण आहे? तर पोट्यानं नेपोटिझम, ठीक आहे, नेपोसिझम नावाची एक संकल्पना जन्माले घातली. नेपोटिझम म्हणजे का? तर राजकारणाचे जे पोट्टे आहे याची जे हायफाय लाईफस्टाईल आहे, म्हणजे राजकारणाचे पोट्टे फॉरेनमध्ये जाऊन आमच्या टॅक्सच्या पैशावर मोजमजा करून राहिले. हे कसे मोजमजा करून राहिले? आम्हाला साला आरोग्याच्या सुविधा नाही, चांगले धडानगतीचे रस्ते नाही, आम्ही रोजगार मागून राहिलो, रोजगार भेटत नाही. ते नेपाळचे पोट्टे भारतात कामाला येते. आता ह्या पोट्यानं सोशल मीडियावर मागच्या 10-15 दिवसामध्ये प्रचंड ट्रेंड चालवला होता. इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप, ठीक आहे, WeChat, त्याच्यानंतर ट्विटर, आपलं ते टिकटॉक, 26 प्लॅटफॉर्म बंद केले. याच्यावर पोट्यानं, पुऱ्या पोट्यानं, जनरेशन झेडच्या पोट्यानं पुरा राजकारणी लोकांची पुरी पोलखोल करणं चालू केली होती. यायचे पोट्टे कसे लाईफ टाईम चालते आणि आपली कशी लाईफस्टाईल आहे, यायच्या पोट्याले कशा सोयीसुविधा मिळते, यायचे पोट्टे फॉरेनले कसे शिकत आहे, यायचे मोठाले घरं कसे झाले, कोणा किती किती संपत्त्या कमावल्या, याचं क्रिटिसिझम पुरे व्हायरल व्हिडिओ करणं चालू होते. तिच्या सरकारले वाटलं का हे सालं आपलीच पोल खोलून राहिले सोशल मीडियानं, म्हणून सोशल मीडिया बंद केला. एक अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली. लोक आपले विचार आणि राजकारणी लोकांचं पूर्ण पोल उघडकीस करून राहिले होते आणि हे बंद्या नेपाळमध्ये चालले होते व्हिडिओ व्हायरल होऊन पुरे. आता इंटरनेट काय तिथं आता चालू झालं असं नाही, पुरे पोट्टे 8 तारखेला रस्त्यावर उतरले. आंदोलन पहिले शांततापूर्ण होतं, संसदेवर चाललं होतं, पण तिच्या सेनेनं आणि पोलिसांनं पोट्यावर गोळीबार केला, रबराच्या बुलेट मारल्या, पाणी मारलं, अश्रुधुराच्या नैकांड्या सोडल्या. आणि इंटरनॅशनल लॉ जो आहे, अमेस्टी इंटरनॅशनल एक मानव अधिकारावर काम करणारी संघटना आहे आणि युनोनं काही अग्रीमेंट केले आहे का जर असं याला सिव्हिल वॉर म्हणते, जर एखाद्या देशात सिव्हिल वॉर झालं तर त्याच्या विरोधात लष्कराले गोळी गिळी चालवता येत नाही आणि गोळी चालवायची असेल तर पहिले हवेत करावं लागते, खूपच अतिरेक झाला तर पायावर मारा लागते. यायनं डायरेक्ट पोट्याच्या छातीत आणि त्याच्या डोक्यावर गोळ्या झाल्या, 19 पोट्टे मेले. आता काही लोक म्हणान सर तिच्या एका जुन्या माजी पंतप्रधानाच्या, ठीक आहे, पत्नीले पहिले मारलं लोकांना आणि मग तिले पेटून टाकून मारलं, तर हे निंदनीय आहे, मी याचा निषेध करतो, असं तिच्या पोट्यानं करायला नव्हतं पाहिजे. पण एवढा मोठा जवान पोट्याचा जथ्थाच्या जथ्था रस्त्यावर उतरला आणि तो एवढा हाताच्या बाहेर ते आंदोलन काऊन गेलं? आता ह्या पोट्यानं तिच्या एका श्रीमंत माणसाचं घर लुटलं, पैसा लुटला आणि त्या घराला बी आग लावून टाकली, नेत्याच्या घराला आग लावली, संसदेला आग लावली. हे चुकीचं आहे. अबे हे तुमच्याच पैशाच्या टॅक्समधून उभं केलं होतं, तुम्ही सरकारले पाय उतार केलं ठीक आहे, पण तुम्ही त्याची मोडतोड करू नका. तुम्ही तिचे कम्प्युटर बाहेर काढून फोडले, हे तुमच्याच टॅक्सच्या पैशातून उभं केलं. तुम्ही जायफळ केली, रस्त्यावर जायफळ केली ठीक आहे, ते भरून काढता येईल, पण संसदेतले कागदपत्र जायले असन, संसदेला आग लावली असन, एखाद्या डिपार्टमेंटले तर महत्वाचे कागदपत्र असते.
ठीक आहे. इवन ह्या सरकारचा भ्रष्टाचार तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढता आला असता, नवीन सरकार तुम्ही जेव्हा जे कोणी नेमान तिथं. आणि हे जे तिच्या अर्थमंत्र्याले धावून मारलं तर ह्या पोट्याचा आक्रोश होता म्हणून मारलं. एखादी गोष्ट कोणी असा कोणाचा मर्डर करते का बे? कोणी असं कोणाला रस्त्यावर अति जेव्हा होते, नाकातोंडात पाणी जाते तेव्हा हे करते. आणि हे सगळं नेपाळमध्ये मागच्या काही वर्षात होऊन राहिलं होतं. नेपाळचे जे पंतप्रधान आहे, ठीक आहे, ए भाऊ, नेपाळचे जे पंतप्रधान आहे, ठीक आहे, ओली, त्याले राजीनामा द्यायला लागलं. 2 दिवसात सत्ता पलट. हे 26 चॅनल तर हे तर काढले त्यानं चालू बी केले, 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म चालू बी केले एकाच दिवसात. पण दुसऱ्या दिवशी त्याले परसाकडं पॅन्टात झाली आणि पुरे आता तिच्या सेनेनं तो जो पंतप्रधान होता त्यानं राजीनामा दिला, त्याला एखाद्या सुरक्षित स्थळी नेलं का कोण्या देशात त्यांना आश्रय घेतला हे अजून अतापता नाही. पण पोट्टे चिडून आहे आणि पोट्टे पुन्हा त्याले पंतप्रधान. एक वेळेस त्यालेच लोक मानत होते. हे जे तिथचे पंतप्रधान आहे, ठीक आहे, आता इथं लक्ष द्या, हे जे पंतप्रधान आहे KP Sharma Oli, याले देव मानत होते लोक. पण मागच्या काही वर्षात याची प्रॉपर्टी 100 कोटीच्या वर गेली. स्वतः नेपाळच्या, ठीक आहे, नेपाळमध्ये लोकशाही आली पाहिजे यासाठी स्वतः जेलमध्ये राहिलेला माणूस आहे KP Sharma Oli, पंतप्रधान झाले, पण आपल्या देशाच्या पंतप्रधानासारखे नाही आहे. जवाहरलाल नेहरूनं देश स्वतंत्र झाल्यावर, पंतप्रधान झाल्यावर स्वतःच्या प्रॉपर्ट्या देशाच्या तिजोरीत पैसे कमी आहे म्हणून डोनेट केल्या होत्या. आणि ह्या माणसानं स्वतः प्रॉपर्टी कमावली पंतप्रधान झाल्या. तिच्या पोट्याले, तिच्या लोकायले बेसिक गोष्टी नाही, आरोग्य नाही, शिक्षण नाही, रस्ते नाही चांगले. त्याच्यामुळे त्या पोट्यानं पुऱ्या राजकारण्याले उघड करणं चालू केलं होतं आणि म्हणून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बंद केले. ठीक आहे, यायनं बंद केल्याबरोबर पोट्टे रस्त्यावर. हा पोट्यानं संसद मनसद पेटून टाकली. ह्या अर्थमंत्री वय, ठीक आहे, ह्या अर्थमंत्री वय प्रसाद, ठीक आहे, विष्णू प्रसाद पांडेल, विष्णू प्रसाद पांडेलले नदीत उतरून मारला लोकांना. म्हणजे रस्त्यावर तर लाता बुक्क्यानं मारलाच, हे पाहूनच घ्या, पण नदीत उतरून मारला. त्याच्यानंतर हे नेपाळचे जुने, ठीक आहे, माजी पंतप्रधान आहे, त्याच्या पत्नीले मारलं. असं नाही करायला पाहिजे, हे अत्यंत वाईट आहे. आंदोलन चुकीच्या दिशेने चाललं. ठीक आहे, आता तुमचा देश तुम्ही पुन्हा बसवा, ठीक आहे, कारण साधं काम नाही. आता पोट्टे म्हणत आहे का देशाचा पंतप्रधान बालेंद्र शहाले करा. ह्या आता तिचा युथ आयकॉन आहे आणि ह्या रॅप बनवे, रॅप यो हनी, रॅपचे गाणे बनवता बनवता ह्या काठमांडूचा मेयर झाला. भाषण बिषण चांगले देता येते आपल्या बापूसाहेबासारखे. आता जवान पोट्टे याच्या मांग आहे आणि जवान पोट्टे याले आता पंतप्रधान करायचं असा तिथे ट्रेंड चालू झाला आहे.
आता पाहू नेपाळचं नवीन सरकार कोणाचं बसते, कसं बसते, पोट्टे याले बसवते का? आता ह्या बी युथ आहे, ठीक आहे, ह्या देशासाठी नेपाळसाठी का कर, लँडलॉक कंट्री आहे चारी बाजूनं, आपण त्याले पेट्रोल डिझेल अन्नधान्य सर्वच पुरवतो. आणि तिथं जे लोकांना नारे दिले तर तो नारा वोट चोर गद्दी चोर या नाऱ्यावरून घेतलेला आहे. तिथं पोट्याचे नारे पहा तुम्ही युट्यूबवर काय आहे, ते जे नारे दिले ते नारे भारतापासून वोट चोर गद्दी चोर हे जे आपली टॅगलाईन होती ते त्यानं घेतली. आपल्या देशात असंच चालू आहे, बमार भ्रष्टाचार, PM केअरचे पैसे गायब. त्याच्यानंतर या देशामध्ये बॅलेट, ठीक आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉल बॉन्डचा मोठा घोटाळा, रस्त्यात पैसे खाणं चालू आहे, सिमेंटच्या सिमेंट अक्क खाते, पुलं उरावर पडून राहिले, पोट्याले रोजगार नाही आहे, सगळे कॉन्ट्रॅक्ट भरती करून राहिले, कॉन्ट्रॅक्ट भरतीचा गल्लुरे अलग खात आहे, लोकायले चांगल्या आरोग्याच्या सुविधा नाही भेटून राहिल्या, हा लोकायले टॅक्स भरून चांगले रस्ते नाही आहे, हा लोक गड्डे तुडवत चालले, पोट्याले रोजगार नाही आहे, हा लाडक्या बहिणीले 1500 रुपये दिले. त्याच्यानंतर इथं शेतकऱ्याचे सोयाबीनचे, ठीक आहे, उत्पादन होऊ नाही शकत कारण सोयाबीनवर व्हायरस आला, 1 रुपयात पीक विमा होता तोही काढून टाकला, सोयाबीनची आयात शुल्क शून्यावर आणलं आपल्या कापसाचं मोदीनं, त्याच्यामुळे कापसाची आयात वाढन, सोयाबीनचे भाव पडन नाही, आपले कापसाचे भाव पडन नाही तोंडावर, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, डिझेल पेट्रोलचे भाव आकाशाला वाढून गेले, महागाई पेटून गेली, बमा टॅक्स हकपाडून राहिलं सरकार, पैसे खर्चासाठी उरून नाही राहिले, आलेला पगार पुरून नाही राहिला कारण महागाई वाढून गेली आहे. अशा वेळेस या देशातला युवा जर रस्त्यावर आला तर मग मात्र या सत्तेत असणाऱ्याले सुधारणार नाही, यायले पैन बी सुधारणार नाही. असं आमच्या देशात होईल नाही अशी मी इच्छा व्यक्त करतो. कारण हे तुम्ही पहा, हे चित्र पाहिल्यावर, ठीक आहे, हे नेपाळ मीडियाचं ऑफिस आहे, ठीक आहे, आणि हे लोकांना पेटून दिलं, डायरेक्ट पेटून दिलं लोकांना. हा पोट्टे, ठीक आहे, लुटमार करायला लागले. आता 26 पोट्याले गिरफ्तार केलं, काही तर जेलमधले कैदी सोडून टाकले. त्याच्यानंतर ह्या पयाला उठून, ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे, हे लोकांना असे, ठीक आहे, KP Sharma ओलीचे त्याच्या बायकोचे असे फोटो लावून त्याची पहिले यात्रा काढली होती. ठीक आहे, का ह्या अमेरिकेचा दलाल आहे म्हणून. त्याच्यानंतर नेपाळच्या अरबपत्याचं घर लुटलं. ठीक आहे, मोठा श्रीमंत माणूस आहे आणि त्याच्या घराला आग लावून टाकली. असं नाही करायला पाहिजे. भारतातले काही टुरिस्ट, पोखरा नावाचं ठिकाण आहे, तिथं भारताची एक टीम गेली होती व्हॉलीबॉलची, ते तिथं लटकली, कारण तिथं अचानक वादळ 2 दिवसात खूपच स्प्रेड झालं आंदोलन आणि प्रत्येक शहरात मग आंदोलन सुरू झालं. ठीक आहे, भारतातले काही लोक लटकले आहे, इंडियन एम्बॅसीनं देशाच्या पंतप्रधानांना लक्ष देऊन तिथून काढायला पाहिजे. पण हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन आता ठीक आहे, काही राजकारणी लोकांना पोस्ट टाकल्या, त्या पोस्टवर लोक कमेंट करायला लागले. ठीक आहे, आता एक पोस्ट टाकली आणि त्याच्यावर एका पोरानं ते पोस्ट, आपण लोकशाहीवादी आहे, आपण संविधान मानणारे लोक आहे आणि नेपाळमध्ये जे चालू आहे, पण नेपाळचे पोट्टे आक्रमक काऊन झाले याचं कारण नाही शोधणार, कारण तिच्या लोकांना शाळेतल्या पोट्यावर शाळेचे ड्रेस घालून असलेल्या पोट्याच्या डोक्यात गोळ्या घातल्या, म्हणून त्यानं हे संसद पेटवली, म्हणून पोट्टे आक्रमक झाले. मग पोट्यानं संसदेचं गेटही नाही ठेवलं. आणि म्हणून भारतातले काही राजकारणी त्या आंदोलनाचा विरोध करत आहे, कारण उद्या जर हे भारतात पेटलं तर उद्या भारतात बी असं काही होऊ शकते. त्याला भीती वाटून राहिली का साले लोक आपल्याच घरावर येईल, तर म्हणून पोट्टे ठीक आहे म्हणते का हे असंवैधानिक आहे. काही लोकांना लिहिलं का हे तर देशद्रोह आहे, असं भारतात करू नये. मग राजकारणी लोक पैसे खात असन तर ह्या देशद्रोह नाही का मग? हा, हे बा, हे पोट्ट आली ते कमेंट्स मध्ये, भ्रष्टाचार करून कोट्यावधीची संपत्ती कमावणे, तरुणांना रोजगार न देणे, कंट्रॅक्ट भरतीने ठीक आहे काम देणे, कमी वेतन देणे, मोफत आरोग्य सुविधा न देणे, मोफत शिक्षण न देणे, निवडणूक आल्यावर जात धर्माच्या आधारावर मते मागणे, भ्रष्टाचार करणे, हा देशद्रोह नाही का? मी नाही, हे लोकांच्या कमेंट्स आहेत. मग आता तुम्ही मला सांगा का जर असं होत आहे तर हे एक अफलातून उदाहरण आहे. म्हणून मी एक व्हिडिओ टाकला, भगतसिंगानं म्हटलेला एक सुंदर शेर आहे, गर कोई देश की सरकार उस देश की जनता की बुनियादी अधिकारों से वंचित रखती है तो उस देश के नौजवानों का यह अधिकार ही नहीं बल्कि आवश्यक कर्तव्य बन जाता है कि ऐसे सरकार को बदल दो या तबाह कर दो. आणि हेच नेपाळच्या पोट्याने केलं आहे. आणि भगतसिंगानं जे वाक्य तवा म्हणलं हे आता असं वाटते का साले याच्यापेक्षा इंग्रज तर बरे नव्हते. ठीक आहे, भारतात गांधीजीनं मिठा टॅक्स लावला होता, आंदोलन केला होता. अबे तुमच्या खाण्या गिण्यापासून मैतीच्या कपनीवर सुद्धा टॅक्स लावला यायनं. तुम्ही विचार करा हे किती खतरनाक आहे. आणि त्याच भ्रष्टाचाराच्या विरोधात हे पोट्टे रस्त्यावर उतरले. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बंद झाले म्हणून नाही उतरले. आणि भारतातले लोक त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होतात. अनेक न्यूज चॅनल काही जसं रवीश कुमार सारखा पत्रकार आहे त्याला नाही पटलं NDTV, कारण ते विकल्या गेलं होतं दलालाले, आणि म्हणून त्यांना स्वतःचं न्यूज चॅनल युट्यूबवर काढणं सुरू केलं. आणि युट्यूबवर तो स्वतःचे व्हिडिओ टाकते रवीश कुमार सारखा पत्रकार. असे अनेक पत्रकार ज्याले गोदी मीडिया पटली नाही, तर हे जर प्लॅटफॉर्म बंद केले तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येऊ शकते. आणि हे पोट्टे जे नेपाळ सरकारचा खुलासा करून राहिले होते सोशल मीडियाच्या माध्यमातून, कारण तिची मीडिया विकली गेली होती, म्हणून हे पोट्टे पुरे रस्त्यावर उतरले. हे पुरे शाळेच्या ड्रेसवर आहे, हे पोरं, हे शाळेच्या पोरी आहे नेपाळमधल्या, हे शाळेचे पोट्टे आहे, कॉलेजचे पोट्टे आहे. जनरेशन झेस्ट आणि जनरेशन झेस्ट न केलेलं हे आंदोलन जगात एक मिसाल बनल. का जगात असंही एक आंदोलन झालं होतं नेपाळसारख्या लहानशा देशात, का 2 दिवसात तख्तापलट करून टाकला होता. आणि भारतातल्या लोकांना अवकातीत राहावं, सत्तेत असणाऱ्या लोकांच्या कल्याणाचे हिताचे काम करावे, भ्रष्टाचार कमी करावा. आणि तुमच्या पाशी जे वॉशिंग मशीन आहे का भ्रष्टाचारी लोक या, आम्ही वॉशिंग मशीन मध्ये धुतो आणि यायले लगेच करतो. त्याच्यावर ईडी नाही, सीबीआय नाही. दुसऱ्या पक्षाचे असाल तर त्याला ईडी सीबीआय लावून त्रास द्यायचा. ठीक आहे, ईडी सीबीआयचा तुम्हाला वापर करायचा आहे तर त्याच्यावर करा आणि तुमच्याही पक्षाच्या लोकांवर करा, असं माझं म्हणणं आहे. आणि तुम्ही जे पैसे स्वित्झर्लंडच्या बँकेत नेऊन ठेवले पुरे यायचे सोले सांडवाले पाहिजे. हे जे आहे हे या देशात नाही झालं पाहिजे, हे वाईट आहे. कारण एक देश सिव्हिल वॉर झाला तर किती त्या देशाचं नुकसान होऊ शकते. आता किती नुकसान झालं या नेपाळचं, ते भरून काढायसाठी यायचे 5-7 वर्ष चालले जाईल. 5-7 वर्ष हा देश मागं गेला, पण बदल बी झाला. कारण याच्यानंतर नेपाळमधले लोक भ्रष्टाचार करायचे दाव्या विचार करून का अरे साले पोट्टे मरतपर्यंत मारते. भारतात एकव्या असं व्हायला पाहिजे असं लोकांच्या मनात विचार येऊन राहिले असं का साल भारतात बी असे पोट्टे रस्त्यावर निघाले पाहिजे. अतिरेक झाला तर होतेच. ठीक आहे, हिटलर बी असाच करत होता अतिरेक.
आणि हिटलरचा एक सोबती होता मुसोलिनो. ठीक आहे, ह्या इटलीचा, हे दोघंही सोबती. दुसरं महायुद्ध खतम झाल्यावर कसे मेले माहित आहे? बेचिराग झाला होता बंदा युरोप. हा पोट्टे पोट्टे जवान पोट्टे संपून गेले होते त्या देशातले. लोकांचे रोजगार गेले, कंपन्या बंद झाल्या, लोकांचे घरदार बॉम्बनं उडून गेले, देश नेस्तनाबूत झाला. का करणार आहे मग? लोकायले खायचं दोन वेळचं अन्न नाही आहे, लोकांपाशी पैसे नाही उरले, पुरा देश बेचिराग केला होता. यायच्या स्वतःच्या जिद्दीमुळे देश बेचिराग झाला. तर इटलीले 28 एप्रिल 1945 तारीख सांगतो मी, मुसोलिनीच्या घरासमोर राजगृहासमोर 2.5-3 लाख लोक जमा झाले आणि त्याच्या दरवाजावर जे तुटून पडले, दरवाजा खोलला, सीधे आतमध्ये गेले. आतमध्ये गेले आणि मुसोलिनीले शोधत होते. भेटला मुसोलिनी, ज्या कडार पडन त्या कडार पलटू पलटू मारला, मरेपर्यंत मारला, त्याच्या बायकोले मारलं, मरेपर्यंत मारलं, कपडे काढून नागोय करून मारलं, मेल्यावर बी मारलं. लोकांचा रोष एवढा होता का लोकांना त्याचे पाय बांधले आणि 60 फूट वरच्या खांबाले टांगले. त्याचं लाईव्ह टेलिकास्ट टीव्हीवर चालू होते. हे हिटलर पाहून राहिला होता. मुसोलिनीने जे बेकार अवस्थेत लोकांनी मारलं ते हिटलर पाहून राहिला होता. 29 तारीख गेली एप्रिलची आणि 30 एप्रिल 1945 हिटलर आत्महत्या करते. कारण हिटलरले वाटलं लोक याच्यापेक्षा बेकार मले मारण, कारण मी आता लोकांना गॅस चेंबरमध्ये टाकू टाकू मारलं, लोकांना असं उभं करून बंदुकीच्या गोळ्यानं उडून दिलं, मी आता याच्यापेक्षा अतिरेक केला. म्हणून जास्त लोकांवर अतिरेक एका लिमिट पर्यंत लोक ऐकत असते असं मला वाटते. म्हणून कोणत्याच देशातल्या पंतप्रधानांनी, सत्तेत असणाऱ्या लोकांनी सत्तेचा माज जास्त दाखवू नये. सत्ता ही तुमच्यासाठी नाही आहे, ही सत्ता लोकांच्या कल्याणासाठी आणि हितासाठी भेटलेली असते, त्याच्यासाठी काम करावं. आमच्या देशातही प्रचंड भ्रष्टाचार आहे. आमच्या देशातला बी युवा जागृत झाला आणि धर्मापासून थोडासा बाजूले पडला तर हा बी रस्त्यावर उतरू शकतो, हे लक्षात ठेवजा. ठीक आहे, जेव्हा वेळ पोटावर येते तर युवा रस्त्यावर उतरायला भेणार नाही आणि या देशातला युवा सुद्धा जागृत आहे, फक्त वेळ याची आहे. म्हणून राजकारणी लोकांनी, सत्तेत असणाऱ्या लोकांनी अवकातीत राहावे एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. कारण भगतसिंग अंगात घुसाले वेळ लागणार नाही. आम्ही अंगात सध्या गांधी आहे, गांधी राहू द्या. ठीक आहे, अतिरेक केला तर भगतसिंग घुसू शकते. म्हणून भारतातल्या राजकारणी लोकांना, सत्तेत असणाऱ्या लोकांना इशारा देतो की नेपाळचं आंदोलन भारतात यायला वेळ लागणार नाही. ठीक आहे, थोडेसे जपून राहा आणि लोकांच्या याच्यानंतर भ्रष्टाचार कमी करून कल्याणाचे हिताचे निर्णय घ्या. सरकारी नोकऱ्यातल्या जागा काढा, जाती धर्मात लोकांना वाटणं बंद करा. त्याच्यानंतर लोकांमध्ये आरोग्य सुविधा लोकांना पुरवा. ठीक आहे, लोकांसाठी चांगले रस्ते द्या, लोकांवरचा टॅक्स कमी करा.
आणि महागाई कशी कमी करता येईल याच्यासाठी प्रयत्न करा. पेट्रोल डिझेलचे भाव कमी करा, लोकांच्या पोराच्या हाताने काम द्या, चायनासारखं स्किल डेव्हलपमेंट इंडियात पैदा करा, नवीन नवीन छोटे मोठे स्टार्टअप चालू करा ज्याच्यामुळे रोजगार पोरायले भेटन. स्टार्टअपसाठी पोरायले कर्ज द्या, सहज द्या, इझिली भेटलं पाहिजे. MIDCच्या जागा द्या, MIDCच्या जागा लोकांना घेऊन ठेवल्या आणि त्या आता भाड्यान दिल्या आहे, या भाड्यान दिल्या असेल तर त्याच्यापासून हिसकावून घ्या आणि जो करत आहे तिथं त्याले द्या, अशी व्यवस्था करा. एवढंच मी तुम्हाला सांगतो, नाहीतर बेकार होईन या देशात. ठीक आहे, म्हणून थांबतो आणि जवान पोट्याले सलाम करतो नेपाळच्या, का त्यानं जे सत्ता पलट केला आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उचलला त्या ताकदीला सलाम. ठीक आहे, तिथल्या झालेल्या हिंसेला मी कधीच समर्थन करणार नाही. ज्या पोरायनं तिच्या पंतप्रधानाच्या पत्नीला मारलं त्याचं मी समर्थन करणार नाही, पण मात्र त्यानं जो ऍक्शन घेतला त्याला सेल्यूट आहे. आणि थांबतो इथंच. इन्कलाब जिंदाबाद और लढाई जारी रहेंगी. जय हिंद, जय महाराष्ट्र.